नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत साधी सोपी अशी आमटी बनवणार आहोत. जर आपल्या घरात काही भाजीला नाही आणि या भाजीला काय बनवू असा जर का प्रश्न पडला असेल तर तुम्ही इथे अशी साधी सोपी आमटी बनवू शकता. तर इथे आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते तर आपल्या घरात असतोच नेहमी फ्रीजमध्ये, तर त्याच साहित्याचा वापर करून आता मी आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जिरे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी बारीक कट केलेली मिरची टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकल्यानंतर इथे लसणाच्या ज्या आपण पाकळ्या घेतलेल्या होत्या त्यासुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. तर ही आमटी अशी आहे की तुम्ही एकदा खाणार तर चव विसरणार नाही. अगदी साधी सोपी बनवायला, पण चवीला अतिशय चांगली अशी. जर का तुम्ही ही आमटी भातासोबत खात असाल तर तुम्हाला इतर भाजीची किंवा दुसऱ्या कशाची गरजही पडणार नाही. या आमटीनेच तुम्ही जेवू शकता, पोटभर जेवू शकता. तर इथे कांदा चांगला असा शिजल्यानंतर आपण त्यामध्ये घेतले टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. तर त्यानंतर इथे मी मसाले टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद, घरगुती मसाला, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, धणे जिरे पावडर. तर हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे मसाले आपले हे चांगले असे परतवून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहे. तर इथे आमटीसाठी पाणी जे आहे ते गरमच करून टाकायचं आहे, कारण गरम पाणी टाकल्याने आमटीची चव आहे ते अजून चांगली लागते. तर इथे आपले आमटी जी आहे ती चांगली उकळलेली आहे. तर त्यानंतर इथे मी तांदळाची पिठी चिमूटभर घेऊन त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं. तर याच्याने काय होतं की आपली जी आमटी आहे त्याला जास्त असा दाटपणा येतो, घट्टपणा येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता आमटीचा जो कलर आहे तो सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता.
जर आपल्या घरात भाजीला काहीच नाही तर अशा पद्धतीची आमटी तुम्ही बनवू शकता, चवीला खूपच चांगली अशी लागते. तर या आमटी जर का ही आमटी तुम्ही बनवली तर इतर भाज्यांची तुम्हाला गरजसुद्धा लागणार नाही ताटामध्ये. या आमटीनेच तुम्ही पोटभर असं जेवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली जी आमटी आहे ती आता रेडी होत आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर इथे तांदळाच्या पिठीमुळे बघा तुम्ही पीठ आमटीला जो आहे किती घट्टपणा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तर इथे आपली आमटी जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे आमटीचा कलर बघू शकता आणि चवीला तर खूपच छान अशी ही आमटी आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी एकदा बनवून बघा, खूपच छान लागते. एकदा बनवणार तर तुम्ही नेहमी अशीच आमटी बनवून खाणार, वरण भात खाण्याऐवजी अशी आमटी भात तुम्ही खाणार नेहमी. तर तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा, खूपच छान लागते. Bye bye.